Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही अपडेट आहे ते अपडेट हॉल तिकीटच्या संदर्भातील अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे हॉल तिकीट आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले आहे, काही विद्यार्थ्यांचा जो टायमिंग आहे तो काही फेक दाखवत आहे. 4 वाजतापासून हॉल तिकीट म्हणजे ग्राउंडला बोलवलेलं आहे. एक दोनच मित्रांचे हॉल तिकीट आलेले आहे, काही लोकांचे जनरेट होत आहे, काही not generate म्हणून दाखवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर साईटवरती गेलात तर आपल्याला अप्लिकेशन ID number आणि आपला डेट ऑफ बर्थ हे टाकल्यानंतर आपला हॉल तिकीट जनरेट होईल. आणि हॉल तिकीट कोणाचे जनरेट होणार आहेत की ज्यांच्या खरंच 19 तारखेपासनं मैदान होणार आहे, म्हणजे शारीरिक चाचणी होणार आहे, या विद्यार्थ्यांची हॉल तिकीट विद्यार्थी मित्रांनो आलेला आहे साईटवरती. या संदर्भातला हा महत्त्वाचा मुद्दा होता. यानंतर कोर्ट केसचा अजूनही रिझल्ट आलेला नाही आहे. तारीख पे तारीख जी काही तारीख होती 14 तारीख म्हणजे 13 तारीख, तर विद्यार्थी मित्रांनो आजची 14 तारीख असूनसुद्धा कोर्टाने तारीख अजून दिलेली नाही आहे, म्हणजे ती तारीख समोर ढकललेली आहे. म्हणजे कोर्टाचा मुद्दा वैवाडीचा समोर असून, SEBCचा मुद्दा समोर असूनसुद्धा शासनाने म्हणजे ही जी भरती आहे ही फास्ट करण्यामागचा फास्ट पावसाळ्यात करण्यामागची भूमिका काय आहे, तर विधानसभा हा टार्गेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा विचार तुम्ही पण करू शकता. आणि याचा विचार म्हणजे विद्यार्थी आपलेच भाऊबांधव आहेत, जे 1.5 लाख विद्यार्थी आहेत ज्यांची एज वाढलेली आहे, ह्या एज वाढलेल्या विद्यार्थ्यांचा मुद्द्याला बगल देऊन शासन भरती करत आहे. समोर जाऊन जर हे ग्राउंड झालं विद्यार्थी मित्रांनो तर खरंच होईल का? आणि मी निगेटिव्ह बोलत नाही, नकारात्मक बोलत नाही, भरती व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांचं ग्राउंड व्हायला पाहिजे, हॉल तिकीटसुद्धा यायला पाहिजे, पण याचासुद्धा थोडा विचार आपल्याला करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोर्टात केस प्रलंबित असतानासुद्धा भरती होत आहे, म्हणजे कुठेतरी गडबड आहे. आणि ही जी कोर्टात असणारी केस जे आहे हे समोर कुठेतरी आपल्याला घातक ठरणार आहे, म्हणजे स्टे येऊ शकते किंवा स्थगिती येऊ शकते भरतीवर. विद्यार्थी मित्रांनो, याचासुद्धा आपल्याला विचार करायचा आहे, तारीख त्याला समोर मिळाली आहे. नंतर तिसरा मुद्दा असा आहे विद्यार्थी मित्रांनो की जे पुण्यातले जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषणासाठी जे काही हे निवेदन याच्यासाठी दिलं त्यांनी की परमिशनकरिता, तर ते परमिशनसुद्धा त्यांना मिळालेले आहे. आणि पुण्यातील जे काही विद्यार्थी आहेत जे आता सध्या भरतीला आहेत, वैवाळीतले आहेत आणि काही SEBCच्या ज्यांना फॉर्म SEBC मोडच्या कास्ट सर्टिफिकेट ज्यांना मिळाले नाहीत, ज्यांना फॉर्म भरता आले नाही, या विद्यार्थ्यांचा जो काही मुद्दा आहे तो मुद्द्याला समोर घेऊनसुद्धा ते उपोषण करणार आहेत. मग यांना उपोषणासाठी जी तारीख दिलेली आहे म्हणजे परमिशन मिळाली आहे ते 18 जूनला त्यांचं उपोषण असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट आपल्याला महत्त्वाचं होतं आणि यामध्ये जे पुण्यात विद्यार्थी आहेत त्यांनी याच्यात सहभागी व्हायचं आहे, कारण सर्व भाऊबंद आहेत आपले, भरती व्हायलाही पाहिजे. इकडे स्थगितीचा मुद्दा म्हणजे कोर्टाचाही मुद्दा लागायला पाहिजे, वयवाढही व्हायला पाहिजे आणि इकडे SEBCच्या विद्यार्थ्यांनाही फॉर्म भरता यायला पाहिजे ज्यांची कास्ट सर्टिफिकेटमुळे फॉर्म भरता आले नाही. या सर्व मुद्दे महत्त्वाचे मुद्दे आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण या सर्व गोष्टीवर विचार करायला पाहिजे. शासनाला एवढी घाई का याचासुद्धा विचार आपण जर केला तर त्याचं उत्तर मिळतं आपल्याला पुढील निवडणूक, विधानसभा, पुढील आचारसंहिता, या सर्व गोष्टींचा आपण विचार करू शकता. याकरिता हा व्हिडिओ आपल्याकरिता बनवला होता. हा व्हिडिओ कसा वाटला, हे माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच नवीन नवीन अपडेटकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ आणि येणारी माहिती आपल्याला कायमस्वरूपी अपडेट मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.